नमस्ते, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे झटपट अशी ही साबुदाणा खिचडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा, खूप अवघड नाही, एकदम झटपट होणारी आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी रात्री भिजत घातलं होतं 2 वाटी साबुदाणा, म्हणजे साधारण 2 माणसं म्हणजे 2 व्यक्ती आरामशीर हे खिचडी खाऊ शकतील एवढं. तुम्ही पाहू शकता किती नरम आणि किती सुटसुटीत हे साबुदाणा रात्रभर भिजलेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे साबुदाणा भिजत घाला. आणि मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साधारण एक 10-12 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आमच्या इकडे तर झणझणीतच लागतं, त्यामुळे मी हिरव्या मिरच्या जास्त घेतल्यात. आणि इथे मी एक अर्धी वाटी भाजून असे शेंगदाणे घेतलेत. हे पहा, मस्त असे कुरकुरीत आणि खमंग शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, तेव्हाच साबुदाण्याच्या खिचडीला छान अशी चव येते. मी इथे सालासकटच हे शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण त्यामध्ये प्रोटीन असतं, ते आपल्या शरीराला चांगलं असतं, वेस्ट घालवायचं नाही. आणि मी याची जाडसर असं हे वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघा, शेंगदाणे एकदम बारीक नाही किंवा मिरची एकदम बारीक वाटलेली नाही, एकदम जाडसर एकदम भरड अशी ही वाटण वाटून घेतली आहे. एका साईडला मी कढई ठेवली आहे गरम करायला. साधारण इथे 2 जणांसाठी मी साबुदाणा खिचडी बनवत आहे, त्यासाठी 2 चमचे मी इथे तेल टाकले आणि खूप कमी तेलामध्ये मी ही साबुदाणा खिचडी बनवणार आहे. आणि इथे एक मी मोठा बटाटा घेतला आहे, ते छान असं बारीक मी चिरून घेतले. तेल गरम झाल्या झाल्या आपल्याला हे कापून घेतलेला बटाटा तेलामध्ये टाकायचा आहे. सुरुवातीला बटाटा टाकून आपण तेलामध्ये जेव्हा परततो तेव्हा बटाटा सॉफ्ट होतो आणि खिचडीमध्ये म्हणजे नरम खायला देखील आपल्याला सॉफ्ट लागतो. नाहीतर मग आपण शेंगदाणा आणि हिरव्या मिरचीची जर वाटण टाकलं तर साबुदाण्यामध्ये फक्त वाफेवरती बटाटा शिजणार नाही. यासाठी मी तेलात पहिले बटाटा छान असं मऊ करून घेतलं आहे. आता ते मऊ झालं की त्याला थोडंसं साईडला करून तेलामध्ये हे जे आपण हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं होतं ते आता आपण तेलामध्ये टाकून छान असं बारीक गॅसवरती आता हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्या सगळ्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला बारीक गॅस ठेवूनच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण हिरव्या मिरच्या अगोदर भाजून घेतलेल्या नाहीत, त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला इथे बारीक गॅसवरतीच हे छान असं मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. इथे पहा, छान असं तेल सुटलं आहे शेंगदाण्याला आणि हे मिरची जी आहे आपली हिरवी मिरची ते देखील छान अशी भाजली गेली आहे आणि एकदम सुटसुटीत आपलं हे मिश्रण दिसत आहे. तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारे जेव्हा आपलं सारण भाजलं जातं, म्हणजे हे जे बटाटं आणि हिरवी मिरची शेंगदाणं, तेव्हा समजायचं की आता यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. त्या अगोदर मी इथे चवीनुसार मीठ टाकलं आहे. तुम्हाला जर मीठ चालत नसेल उपवासासाठी तर तुम्ही इथे शेंदुलन देखील टाकू शकता. तर ते सध्या माझ्याकडे नव्हतं, मी इथे मिठावरतीच भागवत आहे. तर हे बघा, छान असं आपण इथे चवीनुसार मीठ टाकले, ते देखील या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊ. मीठ जेव्हा आपण ह्या सारणात टाकतो तेव्हा साबुदाण्याला पूर्ण छान लागतं, नाहीतर मग साबुदाण्याच्या वरती जर टाकाल तर ते व्यवस्थित लागलं जात नाही, म्हणून मी तरी अशा प्रकारे सारणातच टाकते. इथे बघा साबुदाणा एकदम मोत्यासारखा फळफळीत आणि सुटसुटीत आहे आणि आपल्याला जेवढा आता 2 व्यक्तींसाठी लागणारा साबुदाणा आहे तेवढा यात टाकून घेतला आहे. आता छान असं बारीक गॅस ठेवायचा आणि छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अजिबात तेल तुम्हाला दिसणार नाही कुठेच. मी खूप कमी तेलामध्ये ही sabudana khichadi बनवलेली आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारे बनवून एकदा बघा, तुम्हाला देखील खूप म्हणजे खूप आवडेल. अजिबात इथे तेलकट होत नाही आणि खूप झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि पटकन बनू शकते. ज्यांना ऑफिसला जाण्यासाठी जर वर्किंग वुमन असतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप यूजफुल आहे. त्यासाठी तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आणि काहीजण यामध्ये कोथिंबीर टाकतात, काही जण कढीपत्ता टाकतात. ज्या त्या भागामध्ये जे उपवासाला चालतं ते टाकतात. आमच्या इकडे जिरा, कोथिंबीर, कढीपत्ता अशा प्रकारे काहीच चालत नाही. त्यासाठी मी फक्त जे बटाटा आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याच्या कुटामध्येच हे साबुदाणा बनवत असते नेहमी. आता छान असं एकजीव झालं की यावरती आता आपल्याला एक प्लेट ठेवून छान अशी आपल्याला साबुदाण्याला वाफ काढायची आहे. साधारण एक 2 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. इथे पहा, लगेच साबुदाणा किती मऊ आणि किती छान असं आपल्या या साबुदाण्याला वाफ आलेली आहे. लगेचच आपल्याला बुडापासून याला परत एकजीव करून घ्यायचा आहे. म्हणजे खालचे साबुदाणे एकदम सॉफ्ट आणि वरचे जे कच्चे आहेत ते आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. ते पहा, खूप सुटसुटीत आणि किती छान अशी आपली sabudana khichadi तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी एका प्लेटमध्ये याला काढून घेते. इथे तुम्ही बघा किती सुंदर आपली sabudana khichadi इथे तयार झालेली आहे. आणि तुम्ही देखील या खायला sabudana khichadi. आता आपण स्वामिनीला देऊन बघू तिची रिॲक्शन काय आहे. ती तिखट खात नाही, पण एक घास खाऊन ती खूप एन्जॉय केले. Thank you.